अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरालगत असलेल्या साईबाबा कॉर्नर ते रेल्वे स्टेशन या महत्त्वाच्या रस्त्याची अनेक वर्षापासून दयनीय अवस्था झालेली आहे. अक्षरशः खड्ड्यांमुळे या रस्त्याची चाळणी झाली असून नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. सदर रस्त्याच्या दयनीय स्थितीबाबत प्रसारमाध्यमांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी वारंवार लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, मात्र इतक्या दिवस सार्वजनिक बांधकाम विभागाचे सातत्याने याकडे कानाडोळा केला होता. मात्र देशाचे गृहमंत्री व सहकार मंत्री, मुख्यमंत्री यांच्यासह दिग्गज नेते सदर रस्त्यावरून एका कार्यक्रमासाठी जाणार असल्याचे कळताच सार्वजनिक बांधकाम विभाग खडबडून जागे झाले असून त्यांनी युद्धपातळीवर या रस्त्याचे डांबरीकरण, डागडुजी करण्यास सुरुवात केली आहे. यामुळे नागरिकांतून तीव्र नाराजी, संताप व्यक्त केला जात आहे. जेव्हा मंत्री येणार तेव्हाच रस्त्याचे काम होणाराचा नियमच सार्वजनिक बांधकाम विभागाने घालून ठेवला आहे का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे. कोपरगाव शहरातील खडकी भागातील रस्त्याचीही अशीच दुरवस्था आहे. मग तिथेही एखादा मंत्री आल्यावरच रस्ता दुरुस्त होणार का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित झाला आहे. एकंदरीत मंत्री येणार असल्यानेच संबंधित प्रशासनाला जाग आल्याचे चित्र आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.